मित्रांनो नमस्कार, मी प्राध्यापक पवन कुमार जाधव, भाषण व नेतृत्व कला प्रशिक्षक, आपल्या सर्वांचं या व्हिडिओमध्ये मनपूर्वक सहर्षाचं स्वागत करतोय. येत्या 18, 19 आणि 20 एप्रिल रोजी पुणे या ठिकाणी माझ्या भाषण कलेची कार्यशाळा आहे. कार्यशाळा नेमकी मी कशी घेतो, भाषण नावाचं कौशल्य कसं शिकता येतं, भाषणाच्या बाबतीमध्ये तुम्हाला नेमक्या काय अडचणी येतात, आज भाषण नावाचं कौशल्य आपल्याला जर नाही बोलता आलं तर आपलं किती मोठं नुकसान होऊ शकतं, आज आपण ज्याही क्षेत्रामध्ये काम करतो त्या क्षेत्रामध्ये भाषण कौशल्याची किती गरज आहे, भाषणाबद्दलच्या असणाऱ्या अडचणी कशा दूर करायच्या, एक प्रभावी आणि चांगला वक्ता आपण कशा प्रकारे बनू शकतो, अशा अनेक घटकांचा उलगडा पुढच्या 5 ते 6 मिनिटांमध्ये मी करणार आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ व्यवस्थितरित्या मित्रांनो ऐका. गेली 10 वर्ष झालं भाषण नावाचं कौशल्य अनेक लोकांना शिकवून या महाराष्ट्राचा वक्ता घडवण्याचं काम मी करतोय. तुमच्यापैकी अनेक लोकांनी माझ्याकडून कदाचित ही कार्यशाळा केली असेल किंवा अनेक लोक भाषण नावाचं कौशल्य शिकण्यासाठी प्रयत्न करत आहेत, परंतु सगळ्यांच्या डोळ्यासमोर आणि सगळ्यांच्या मनामध्ये असणाऱ्या अनेक प्रकारच्या अडचणी आणि प्रश्न, ते म्हणजे भाषण करायचं म्हटलं की अनेक लोकांना भीती वाटते, अंगाचा थरकाप होतो, हातापायाला घाम येतो. अनेक लोक असेही म्हणतात की सर खाली बसल्यावरती भाषण बोलता येतंय आणि उभं राहिल्यावरती बोलता येत नाहीये. म्हणजे भाषणाच्या बाबतीमध्ये येणाऱ्या अडचणी आणि प्रश्न हे प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत आणि कदाचित या प्रश्नांची सोडवणूक व्हावी, आपल्याला सुद्धा एक चांगला वक्ता होता यावं यासाठी अनेक लोकांनी यासाठी प्रयत्नही केलेले आहेत. मग प्रयत्न नेमका आपला कसा सुरुवात होतो? आपण यूट्यूबला अनेक लोकांचे व्हिडिओ पाहतो, कुठेतरी फेसबुकला पाहतो, इंस्टाग्रामला पाहतो, भाषण कौशल्य शिकवणाऱ्या अनेक लोकांची माहिती घेतो, त्याचबरोबर ती कुठल्या तरी पुस्तकांचं आपण वाचन करतो. आपले मित्रपरिवार काय असतात ते सांगतात, अरे काय नसतं रे, असंच जाऊन बोलायचं असतं, त्यांचं आपण ऐकतो. अशा अनेक प्रकारचे प्रयत्न आपण करतो आणि हे प्रयत्न करूनही एखाद्या व्यासपीठावरती गेल्यानंतर ना आपल्याला जसं पाहिजे तसं प्रभावी भाषण बोलता येत नाही आणि मग मनामध्ये कुठेतरी गैरसमज निर्माण होतो की भाषण नावाचं कौशल्य हे शिकता येत नाहीये, ते जन्मजात असावं लागतं. मित्रांनो, जन्मजात हे आयुष्यामध्ये काहीच नाही. जन्मजात तुम्ही, मी, आपण सर्वजण या ठिकाणी श्वास नावाचा घटक घेऊन आलेलो आहे. आयुष्यामध्ये तुम्हीही जे अस्तित्व निर्माण केलं असेल किंवा मीही ज्या क्षेत्रामध्ये काम करतो ते सगळं आपण इथं कमवलेलं आहे. त्यामुळे भाषण नावाचं कौशल्य सुद्धा एकदम सहजासहजी आणि चांगल्या प्रकारे शिकवता येतं. आणि हे शिकण्यासाठी फक्त दोनच गोष्टींची आवश्यकता आहे. एक म्हणजे तुम्हाला शिकवणारा व्यक्ती योग्य भेटला आणि दुसरी म्हणजे तुमची जर इच्छाशक्ती जर चांगली असेल तर जगातल्या कुठल्याही व्यासपीठावरती जाऊन तुम्ही लाखो लोकांसमोर बिनधास्तपणे बोलू शकता. आणि हे शिकण्यासाठी तुमच्याकडे हजारो विद्यापीठांच्या डिग्री असाव्या, तुमचं लिखाण पाठांतर वाचन भरपूर असावं किंवा तुमचं वय विशिष्ट असावं, असं अजिबात काही सुद्धा नाहीये.
जगातला कुठलाही व्यक्ती कुठल्याही प्रकारची कला आत्मसात करू शकतो, पण बऱ्याच वेळा आपण काय करतोय की अनेक घटकांचे कुठलेही काही आत्मसात करायचं म्हणलं की त्याच्याबद्दल पहिल्यांदा मनामध्ये गैरसमज निर्माण करतो, चुकीच्या माध्यमातून आपण त्याचा प्रवास सुरू करतो किंवा चुकीच्या व्यक्तीकडे आपण बऱ्याच वेळा जातो. त्याच्यामुळं आपल्याला या ज्या प्रकारे आपल्याला प्रशिक्षण पाहिजे असतं त्या प्रकारे कोणत्याही क्षेत्रामधलं प्रशिक्षण आपल्याला मिळत नाही. आणि आपल्या सर्वांचा भाषणाच्या बाबतीमधला हाही एक गैरसमज आहे की खाली बसल्यावरती बोलता येत आहे आणि उभं राहिल्यावरती बोलता येत नाही. मित्रांनो, असं अजिबात काय नसतं. तुम्ही एखादा व्यवसाय करताय, नोकरी करताय किंवा तुम्ही राजकारणामध्ये आहात, कुठल्याही क्षेत्रामध्ये आहात आणि मग तुमच्याकडे काही लोक येतात किंवा तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर तुमच्या मनातल्या भावना व्यक्त करता, तुमच्या व्यवसायासंदर्भात बोलता किंवा इतर घडामोडीबद्दल बोलता, म्हणजे याचा अर्थ असा झाला का की तुम्हाला खाली बसल्यावरती बोलता येतं आणि उभं राहिल्यावरती बोलता येत नाहीये? बिलकुल नाहीये. कारण की आपण एखाद्या विषयावरती बोलणं, आपल्या मनातल्या भावना वेगळं व्यक्त करणं हा भाग एक वेगळा आहे, पण एखाद्या विषयावरती मुद्द्यानुसार व्यासपीठावरती जाऊन बोलणं हा भाग मुळातच वेगळा आहे. बघा, एखाद्या वर्गामध्ये शिकवणारा शिक्षक खूप चांगल्या पद्धतीने शिकवेल, पण तुम्ही असं समजू नका की मग तो शिक्षक आहेत, मग वर्गामध्ये शिकवणाऱ्या शिक्षकाला भाषण बोलण्याचं काय अडचण आहे, असं नाहीये. वर्गामध्ये शिकवणं हा भाग वेगळा आहे आणि भाषण बोलणं हा भाग मुळात वेगळा आहे. आणि म्हणून आपल्याला काही करायचं असेल, काही शिकायचं असेल तर ते समजून घेणं गरजेचं आहे. जर समजा तुमच्यापैकी कुठल्याही व्यक्तीला खाली बसल्यानंतरनं 10, 15, 20 विषय जर सलग बोलता येत असतील, मग तो वाढदिवस असेल, उद्घाटन असेल, आंदोलन, महापुरुषांच्या जयंत्या, शोकसभा, प्रचारसभा, लग्न समारंभाच्या शुभेच्छा, सूत्रसंचालन, काही विषय असू द्या, कुठलाही विषय येऊ द्या, तो जर तुमच्यापैकी कुठलाही व्यक्ती खाली बसल्यावरतीची मांडणी चांगल्या पद्धतीने करत असेल आणि व्यासपीठावरती गेल्यावर त्याचं विस्मरण होत असेल तर आपण मान्य करूया की त्याला खाली बसल्यावरती बोलता येतंय आणि उभं राहिल्यावरती बोलता येत नाही. पण असं घडणारच नाहीये की एखादा व्यक्ती खाली बसल्यानंतर सगळ्या विषयांची मांडणी खूप चांगल्या पद्धतीने करतोय आणि व्यासपीठावरती गेल्यावर त्याचं विस्मरण होत आहे, असं अजिबात घडू शकत नाही. मुळात आपल्याला कोणत्या मार्गाने जायचं, आपण कसं काय करायचं हेच आपल्याला माहीत नाही. त्याच्यामुळं आपण एखाद्या वर्तुळानं जसं गोल गोल फिरावं तशा प्रकारे आपण भाषणाच्या बाबतीमध्ये फिरतोय. मित्रांनो, लक्षात ठेवा, भाषण नावाचं कौशल्य हे सहज आत्मसात करता येतं आणि जगातले 99.99% भाषणे मित्रांनो 8 ते 9 मुद्द्यावरती बोलली जातात. आणि ते जर 8 ते 9 मुद्दे जर तुम्हाला एकदा आत्मसात झाले ना तर कुणाचीही काही गरज नाहीये तुम्हाला. मुळात आपल्याला ते मुद्द्यांची मांडणी माहिती नाहीये आणि जोपर्यंत आपल्याला मांडणी करता येणार नाही, भाषण करताना आपण उभं कसं राहायचं, त्याच्यानंतरनं कुठे नेमका पॉज घ्यायचा, कशी भाषणाची सुरुवात करायची, वेगवेगळ्या प्रकारे भाषणाची आपण सुरुवात कशी केली पाहिजे, त्याचबरोबर ती लोकांना थांबवून कसं ठेवायचं. बघा, आज मी अनेक वर्षाला भाषण शिकवतोय, तुम्हाला शिकायचं आहे, तुमच्यापैकी अनेक लोक बोलतायत, पण इथे शिकवणार आणि शिकणाराही महत्वाचा नाही, लोकांनी आपलं भाषण ऐकलं पाहिजे. म्हणजे लोकांच्या मनातल्या भावना काय आहेत या ओळखून आपल्याला ज्या दिवशी भाषण बोलायला येईल ना, त्या दिवशी आपण एक चांगल्या प्रकारचा वक्ता होऊ शकतो. आणि ही कला या जगातला प्रत्येक व्यक्ती कुठल्याही शाळेमध्ये न जाता शिकता येतं त्याला. फक्त त्याचा मार्ग जर त्याला एकदा माहिती झाला तर अतिशय चांगल्या पद्धतीने आपण भाषण नावाचं कौशल्य शिकू शकतो आणि ते बोलू शकतो. गेली 10 वर्ष झाली या महाराष्ट्रामध्ये भाषण नावाचं कौशल्य शिकवत असताना ज्या प्रकारे पहिलीतल्या वर्गातील मुलाला एखाद्या वर्गामध्ये गेल्यानंतर ते शिक्षक जसं बोटाला धरून त्याला बाराखडीपासून शालेय वर्गाचं ट्रेनिंग द्यायला चालू करतात, त्याच प्रकारे भाषण नावाचं कौशल्य गेली 10 वर्षां लोकांना शिकवत असताना अगदी बाराखडीपासून शिकवण्याचं काम मी करतोय. गेली अनेक वर्ष झालं कुठलाही विषय असू द्या, तो विषय अगदी लहान मुलासारखा मी प्रत्येक व्यक्तीला समजावून सांगतो आणि त्या व्यक्तीला जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्या व्यक्तीकडून तो बोलून घेतो. कारण की भाषण नावाचं कौशल्य असं नाहीये की फक्त टेक्निकली मी काहीतरी सांगितलं, तुम्ही उभं असं राहिलं पाहिजे, हातवारे असं केलं पाहिजे, असं नाहीये. भाषण नावाचं कौशल्य हे जोपर्यंत तुमच्या मनातल्या भावना तोंडातून व्यक्त होणार नाहीत तोपर्यंत ते चांगल्या प्रकारे बोलता येत नाही. आणि माझ्याकडे येणारा कुठलाही वर्ग असू द्या, तो कितीही हुशार असू द्या एखादा व्यक्ती, किंवा त्याला कितीही चांगलं भाषण बोलता येत असू द्या, किंवा ते जे अनेकांची सुरुवात करायची असेल तरी सुद्धा मी या सगळ्या लोकांना असं पकडतो की यांचा पहिलीच्या वर्गामध्ये प्रवेश आहे आणि आपल्याला यांना बाराखडीपासून जोपर्यंत आपण शिकवणार नाही तोपर्यंत व्यवस्थितरित्या प्रत्येक व्यक्ती प्रत्येक विषयाची मांडणी करू शकणार नाही. अशा प्रकारे ट्रेनिंग देण्याचं मित्रांनो काम केलं जातं. आता पुण्याला सुद्धा माझी निवासी 3 दिवसाची कार्यशाळा आहे. जरी कार्यशाळा माझी 3 दिवसाची असली तरी 3 दिवसामध्ये परिपूर्णपणे सगळे विषय शिकवणं किंवा ते प्रत्येकाकडून करून घेणं तेवढं शक्य नाही. त्यासाठी सुरुवातीला मी 10 दिवस ऑनलाईन पहिल्यांदा प्रशिक्षण घेतोय आणि मग 3 दिवस ऑफलाईन घेतोय. म्हणजे ही टोटल 13 दिवसाची कार्यशाळा आहे. पण हे ऑनलाईन प्रशिक्षण कुणासाठी आहे? ज्या व्यक्ती माझ्या ऑफलाईन कार्यशाळेला येणार आहे त्यांच्यासाठीच हे ऑनलाईन प्रशिक्षण असेल. आता हे घेण्याच्या पाठीमागचं दुसरंही कारण असं आहे, कारण की ट्रेलर चांगला असेल तर तुम्ही पिक्चर बघायला येणार, तुम्हालाही समजेल की नेमकं काय सर शिकवतंय आणि आपल्याला नेमकं काय त्याच्यातून आपल्याला समजतंय आणि आपण कितपत बोलू शकतोय. मित्रांनो, खरंच तुम्हाला एक चांगला वक्ता व्हायचा असेल आणि खरंच भाषण नावाचं कौशल्य शिकायचं असेल तर नक्की जाधव पब्लिक स्पीकिंग अकॅडमीला तुम्ही एकदा ॲडमिशन घेऊन बघा. बघा, आज तुम्ही कितीही मोठं काम करा, कितीही मोठा पद, पैसा, प्रतिष्ठा असू द्या, तुम्हाला भाषण नावाचं कौशल्य जर नाही बोलता आलं ना तर कायमस्वरूपी जो माणूस बोलतो तोच तुमचं सगळं श्रेय घेऊन जातो आणि तोच मोठा होतो. मी असं म्हणणार नाही की माझ्या अकॅडमीला येऊन ॲडमिशन घेऊन ही कला शिकली पाहिजे, असं अजिबात नाही. पण ही कला तुम्ही आत्मसात केली पाहिजे. मी ऑनलाईन वेबिनारही खूप घेतोय, रोज माझे वेबिनार असतात, त्या ठिकाणी मी अनेक घटक तुम्हाला समजावून सांगतो, अनेक लोकांना मी सांगतोय, अनेक विषयांचे डेमोस्ट्रेशन दिले जातात, प्रत्येक घटक लहान मुलासारखा मी समजावून सांगतो. म्हणजे याचा अर्थ असा आहे की जगातली कुठलीही गोष्ट आत्मसात करायची म्हणलं जर आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये, आपल्याला येईल अशा भाषेमध्ये जर कोणीतरी समजावून सांगितली आणि त्यानं जर आपल्याकडून करून घेतलं तर आपण अतिशय चांगल्या प्रकारे भाषण बोलू शकतो. आणि हाच प्रवास गेली 10 वर्षाला अखंड करत आलेलो आहे. तुम्ही यूट्यूबला बघा, Mi maharashtra cha vakta boltoy, माझा यूट्यूब चॅनल बघा, अनेक लोकांना विचारा तुम्ही, माझी पुस्तकं आहेत, अनेक लोकांपर्यंत गेलेले आहेत. सरळ मार्गी आणि अतिशय साध्या पद्धतीनं तुम्हाला समजेल अशा पद्धतीनं ग्रामीण भाषेमध्ये हे भाषण नावाचं कौशल्य शिकवलं जातं. त्यामुळं जर खरंच एक वक्ता व्हायचा असेल तर नक्की जाधव पब्लिक स्पीकिंग अकॅडमीच्या 9503852932 या क्रमांकावरती फोन करून एकदा माहिती घ्या किंवा अनेक व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ बघा. एकदा कार्यशाळेचा माझा ऑनलाईन वेबिनार तुम्ही अटेंड करून बघा. नक्की तुम्हाला तुमच्या जीवनातला भाषण कलेचा प्रवास हा सोपं होण्यासाठी मदत होईल. लवकर भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या. मनपूर्वक धन्यवाद.